हो का तुरीच्या शेंगा आणल्या आता गावाकून, छान छान वरण बनवतो संध्याकाळी. कसं वरण छान करतो बघा की आता.
काय माय शेंगा सोलणं झाला काय?
माय कालच सोलला हे, आज गडबडीने भाजी घालायची म्हणून कालच सोलून ठेवला.
आणि का? बरं बरं. हे दुसरं काय काय केलं इथं?
हे कोथिंबीर घेतला एवढी, हे मिरच्या घेतला एवढ्या, कढीपत्ता एवढा, लसूण, हे खोबर खीस घेतला.
हां हां. बरं. हां हां. बरं, आता काय करायचंय?
याला इतक्या समद्याला भाजून घेतो.
आता काय काय भाजून घेता?
हे लसूण टाकालो हे बघ.
हम्म हम्म. लसूण, मिरच्या आणि ते शेंगदाणे.
हां, खोबर किस नंतर करपते आतापासून.
खोबर किस. बरं बरं.
काय असं नकरसं भाजलंय आता.
हम्म हम्म.
हे काय शेंगदाणे आणि तुरीचे सोले टाकायचे असे.
बरं, त्याला भाजून घ्यायचं.
हां, हे के शेंगदाणे समजा भाजलंय, आता खोबर टाकालो हे बघ.
आता खोबर भाजून घ्यायचं.
हां, मग याला वाटून घ्यायचं खलबत्त्यात.
बरं बरं. हम्म हम्म. आता काय करायला हे?
हे वाटून घेतो माय बारीक असं. मी मी
बरं बरं, एवढंच घ्यायला सगळे बसनाच एकदाच.
खलबत्ता छोटा आहे बाळा.
बरं बरं, तुम्ही काय असंच करत गेलता का पहिले?
हं. हां, गावाकडे मोठाले खलबत्ते हात एकदाच वाटायचे.
याला काय मोठं मोठं की बारीक वाटावं?
बारीक चिकन मेन वाटावं लागते मिळून येशी,
बरं, मिक्सरमध्ये काढायला जमणार.
मग त्याला चव लागणार, याला चव लागते.
बरं बरं, वाटा मग. काय असंच वाटायचं की पाणी टाकून वाटावं?
पाणी टाकू टाकू वाटावं लागते, चिकट होजे तोर.
बरं बरं. हां हां.
आणि मग फोडणी द्यायची.
अच्छा, काय पाणी टाकायला?
हां, पाणी टाकल्यानं चिकट येते.
मिळून येते वाटा.
हां, मिळून येते.
बरं बरं.
नाही तर मग चोचट चोचट खा वाटते काय.
हां हां, बरोबर.
पहिल्याच्या जमान्यात हे मिक्सर नव्हते, काय नव्हते.
हां हां.
आताच्या बायाला नोकऱ्या हाता, मग त्याला गडबड राहते.
हां हां. हां, मग मिक्सरमध्येच करावं.
मिक्सरच्या शिवाय पर्यायच नाही की. हे हे रिकाम्या माणसाचं काम होय.
हां, टाईम नाही म्हणून. बरं, पहिले माणसंही घरात लई राहत गेले असतील की.
हां, खटलं राहत गेले पासा पासा माणसायचं, कोणी काय कोणी काय करीत गेलंय, पण याला चव लागते ना.
हां हां. होत गेला असेल काम पट. हां, पण आता टाइम नसल्यावर काय करणार?
आता एकटी बाई नोकरीवाली झाल्यावर तिला काढावंच लागते.
झालं काय वाटणं आता?
झालं की काढून घेतो आणि दुसरं वाटितो.
बरं बरं, वाटा मग.
हो का, आता तेल टाकून फोडणी द्यायले बघ.
बरं बरं. आता हे तेलात काय काय टाकता?
जिरे तिक्या
कडला काय जिरे तिक्या?
वाजाले की फटफट ते बघ.
आता काय कढीपत्ता?
हा, हे बघ, कोथिंबीर टाकालो.
बरं बरं. आता काय हळद टाकल्या?
हां.
बनवलेलं टाकायला?
हां, सोल्याचं टाकालो हे बघ.
बरं बरं. आता काय पाणी टाकायला काय पातळ पाहिजे तेवढा?
हां हां, हे सोडून टाकालो हे टोपलं.
बरं बरं. मीठ राहिलं वाटेल टाकायचं.
मीठ टाकायचं आहे की.
बरं, याला काय आता उकळी येऊ द्यायची मीठ टाकून?
हां, मीठ टाकून शिजू द्यायचं जरासं, उकळी फुटली की उतरायचं.
झालं मग.
हां, हे केवढं मीठ टाकायचं आपल्याला लागेल तेवढं.
हम्म, हम्म. आणि एक उकळी होऊ द्यायची, झालं मग.
हां, उकळी येऊ द्यायचं, उतरायचं.
बरं बरं.
भाकरी ज्वारीच्या करून खायचं.
भाकरीसोबत, भातासोबत यायचं बघा.
हां, भातासंग जमते.
सोपं आहे की मग.
हां.